नमस्कार. तोरखेडा फाट्यावर हॉटेल मरा- मराठा दरबारजवळ अपघाताची मालिका सुरूच. दुतर्फा काटेरी झाडे वाढल्याने अपघाताची पुनरावृत्ती. शहादा तालुक्यातील तोरखेडा फाट्यानजीक दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडे वा साडेसहा वाजच्या दरम्यान शहादा आगाराची शहादा शिरपूर एस टी बसला अपघात झाला. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असून कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी अपघातात एस टी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या बसमध्ये त्र्याऐंशी प्रवासी होते. शहाद्याकडून शिरपूरकडे जाणारी शहादा शिरपूर बस क्रमांक एम एच वीस बी एल तेरा पंच्याऐंशी बसवरील चालकाचा ताबा सुटल्याने शिरपूरहून शहाद्याकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक जे जे शून्य तीन बी झेड बत्तीस सेहेचाळीसला धडकली असून बस चालक एस आर वाघ किरकोळ जखमी झाले आहेत. एस टी बसमधील त्र्याऐंशी प्रवासी मात्र सुरक्षित असल्याची माहिती शहादा आगार प्रमुख यांनी सांगितली. रस्त्यालगतच्या दुतर्फा झाडे झुडपांमुळे समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नसल्याने जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागत असते, त्यामुळे अपघात घडला असल्याचे बोलले जात आहे. अपघाताची बातमी मिळताच आगार प्रमुख हरीश भोई, सहाय्यक वाहतूक अधीक्षक चेतन जाधव यांनी सारंगखेडा पोलिसांना घटनेची माहिती दिली. तोरखेड्याचे सरपंच मनीष गरुड, उपसरपंच परशुराम रावळे, किशोर घोरपडे, वसंत चौधरी, जयसिंग गरुड, कल्पेश घोरपडे, शुभम गरुड यांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करीत प्रवाशांना प्र पर्यायी बस उपलब्ध करून सुखरूप मार्गस्थ केले. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
तोरखेडा, तोरखेडा, तोरखेडा. अभी नहीं आएंगे.